मी prakash ghuge आणि prakash ghuge agri Marathi या यूट्यूब यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. आणि आपण दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता या NUTRI BALL या आपल्या हे अमिनो ह्युमिक बॉलचा. तर परत मला याच्यात थोडंसं ॲड करायचं होतं की आपण हे जेव्हा जमिनीमध्ये देतो तर हे आपले रासायनिक खतं हे आपल्याला ॲक्टिवेट होण्याकरता तीस चाळीस दिवस लागतात. हे आपलं जे खत आहे ऑर्गॅनिक, तर हे अमिनो ह्युमिक बॉल हे आपण दिल्यानंतर त्याला पाणी लागलं की लगेच हे स्पर झालं की याचं विघटन होतं आहे. आणि हे बघा आपण या पाण्यामध्ये जर टाकतोय तर ह्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर बघा हे बारीक जे आहेत हे बारीक पण टाकलेत आणि हे मोठे पण टाकलेत जाडे. तर जाड्यामध्ये आहे ह्युमिक आणि हे बारीक जे आहे याच्यामध्ये आहे ॲमिनो फुलविक ॲसिड. तर तुम्ही बघू शकता हे आपण पाण्यात टाकले की याच्यात लगेच आता बघा दिसेल तुम्हाला, हे बघा असं वरतून का याच्यातून पाण्याचे बुडबुडे येत आहेत बघा, पाण्याचे बुडबुडे येत असतील आणि हे आपल्याला विरघळण्याकरता हे ताबडतोब हे पाण्यामध्ये विरघळते. ते तुम्ही बघू शकता. हे आपण असं हलवतो याला, तर हलवल्यानंतर काही वेळातच याचा कलर तुम्हाला पांढरा झालेला दिसेल. तर पांढरा जो आहे तो आहे पांढरा जो आहे तो आहे आपला ॲमिनोचा आणि जो ब्लॅक असेल तो आहे ह्युमिकचा. तर अशा तऱ्हेने हे विघटन व्हायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही आहे, लगेच आपल्याला हे बघा दिसत असेल तुम्हाला की याचं विघटन झालेलं आहे. तर हे अशा प्रकारे आपल्याला हे खत आपल्या पाण्यामध्ये विघटन होत आहे. तर जसं मागच्या व्हिडिओमध्ये हे थोडंसं ॲड करत राहिलं होतं, तर हे मी या व्हिडिओमध्ये ॲड केलं. तर सर्वांनी या खताचा वापर करावा. आपल्याला फक्त एक दोन एकर क्षेत्रामध्ये हे पाच किलो वापरायचं आहे. तर हे पाच किलोमध्ये काय आहे आपण हे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर अशा तऱ्हेने बघा आपण बोलेपर्यंत याचं पूर्ण विघटन झालं आहे, त्याच्यामध्ये काहीही राहिलेलं नाही, खत पूर्ण विघटन झालं आहे. तर अशा तऱ्हेने हे ताबडतोब आपल्या जमिनीला लागू होतं आहे. धन्यवाद.